धुळे जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेपासून नागरिकांनी घ्यावयाची विशेष काळजी, जिल्हा प्रशासनाचे आवाहन. धुळे, दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस. राज्यात तसेच धुळे जिल्ह्यात दिवसेंदिवस तापमानात वाढ होत असल्याने उष्णतेच्या लाटेचा धोका गंभीर स्वरूप धारण करत आहे. शासनाने सन दोन हजार तेवीस ते चोवीस पासून धुळे जिल्हा उष्माघात प्रवण जिल्हा म्हणून घोषित केला असून वाढत्या उष्णतेमुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीने नागरिकांनी घ्यावयाच्या काळजीविषयी मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. लग्नसराईचा हंगाम सुरू असल्याने आणि अनेक विवाह समारंभ दुपारी आयोजित होत असल्याने उष्माघाताचा धोका वाढला आहे. त्यामुळे नागरिकांनी खालील सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे, असे जिल्हा प्रशासनाचे आवाहन आहे. लग्नाचे कार्यक्रम शक्यतो दुपारी बारा वाजेपूर्वीच पार पाडावेत. दुपारी बारा ते सायंकाळी चार या वेळेत वाजंत्री, डीजे वाजवू नयेत. वऱ्हाडातील नातलगांनी दुपारी दोन नंतर नाचणे टाळावे. उन्हात प्रवास करणे शक्यतो टाळावे. हलके, सुती व पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. डोक्यावर पांढरी टोपी किंवा रुमाल बांधावा. भरपूर पाणी प्यावे. गरम पेये व कोल्ड्रिंक्स टाळावीत. मद्यपान व धूम्रपान करू नये. गरज भासल्यास तात्काळ वैद्यकीय सल्ला घ्यावा. लिंबू पाणी व ओ आर एसचा वापर आरोग्यासाठी लाभदायक ठरतो. लाटेपासून स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेणे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे, असेही प्रशासनाने नमूद केले आहे.